कारागृहाची भिंत हे ऐतिहासिक स्मारक होतं, त्याची जपणूक होणं आवश्यक होतं. काळजी घेतली असती तरी परिस्थिती आली नसती. या ऐतिहासिक गोष्टी फार कमी प्रमाणात आहेत. भारतात इतर संस्थानात फार कमी प्रमाणात अशा वास्तू दिसतात, असं मत इतिहास अभ्यासक डॉक्टर जे बुवा यांनी व्यक्त केलं आहे.
हे जे आज जेलची भिंत पडली गेली त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, तर हे ऐतिहासिक स्मारक आहे आणि त्याचं जपणूक होणं गरजेचं होतं, त्याकरिता आवश्यक ते लक्ष देण्यात आलेलं नाही. आणि तरी हे वेळच्या वेळीच दुरुस्त केलं असतं तर ही परिस्थिती आलेली नसती. आणि समाजानं त्याबद्दल जागृती दाखवली पाहिजे, कारण समाजामध्ये की नाही प्राचीन आपलं त्या ठिकाणी आमचं जे काही प्राचीन कामं आहेत तिथली आणि त्याचं संरक्षण करणं हे कोणाच्या मनात येत नाही. सावंतवाडीकरांच्या सावंतवाडीतलं प्रत्येक गोष्टी वाड्याच्या निर्मितीपासून ते अगदी जेलपर्यंत किंवा अन्य काही या सगळ्या गोष्टी आहेत ऐतिहासिक, त्या ह्या ऐतिहासिक जपणूक करण्यासाठी आहेत. फार कमी प्रमाणात अशा प्रकारची डेव्हलपमेंट भारतातील इतर संस्थानामध्ये झालेली होती. याचं हे जपणंच महत्वाचं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून देखील त्याचा उपयोग होऊ शकेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.